नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी वाटपाची गोडी डाळ बनवणार आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. ते पहिले मी स्वच्छ धुवून घेते ही डाळ. इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याच्यामध्ये पाणी घालून घेते. 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी घातलं आहे. आणि इथे मी 4 मिरच्या घेतल्या आहेत, अशा लांबट कापून घेतल्या आहेत, त्या घालून घेते. बाकी काही घालणार नाही आहे, फक्त हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. कुकर लावते आणि 3 शिट्या मी करून घेते. कुकरला आपली डाळ शिजते तोपर्यंत मी इथे वाटण काढून घेते. मी ते ओलं खोबरं घेतलं आहे, अर्धी वाटी आहे, ते मिक्सरमध्ये घालून घेते भांड्यामध्ये. अर्धा चमचा जिरं घेतलं आहे आणि थोडीशी हळद घालते, थोडंसं पाणी घालते आणि वाटून घेते. ते कुकरला मी 3 शिट्या करून घेतले आणि बघते डाळ उकडली काय. डाळ आपली शिजली गेली आहे छान अशी. आता मी परत गॅस चालू करते आणि जो वाटलेलं खोबरं होतं मसाला ते मी घालून घेते. त्यामध्ये थोडं पाणी घालून घेते. मिक्सरचं भांडं धुवून घेते. ही साधी आणि सोपी डाळ आहे, पण चवीला पण तेवढी छान वाटते. तुम्हाला जास्त घट्ट पातळ पाहिजे तशी करू शकता. चवीप्रमाणे मीठ घालून घेते मी. डाळ आता ही शिजून घेते चांगली. इथे आपली वाटपाची गोडी डाळ तयार झाली आहे. 5 मिनटं शिजून घेतली मी वाटण घातल्यावर. एकदम साधी सोपी अशी, पण चवीला तेवढीच छान वाटते. कांदा नाही, टोमॅटो नाही किंवा तेलाचाही वापर न करता पण मस्त चवीला लागते ही डाळ, गोडी डाळ अशी. ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल गोड्या डाळीची तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.